हो। अजा तुम आगे बढो तुम्हाला साहेब अमद रतुल दादा बहिन के आगे बढो आम तुम्हे साहेब अमदारतुल दादा बहिन के आगे बढो तुम्ही साहे छत्रपती शिवरायाला मी प्रथमतः वंदन करतो आज आपण प्रभाग क्रमांक दोन इथे मतदारांच्या भेटीसाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे उमेदवार स्नेहलताई खोत या प्रभागाचे उमेदवार रोहिणीताई गायकवाड आणि आपले सर्वांचे तरुण मित्र प्रशांतजी सरायकर यांच्या प्रचारासाठी इथं आलेला आहे पलीकडं सहामध्ये भाऊ कुंभार आहे पण भाऊसाहेब कुंभार या परिसरामध्ये आणि विशेषतः जुन्नर शहरामध्ये मी जे काही कामं करत होतो त्याचं प्लॅनिंग बारकाईने तो, बारका तो करत हो होता आज आपण लोणारळी माळेवाडा बेळेआळी खालची पाडळी या परिसरामध्ये पदयात्राकडून प्रत्येक मतदाराला भेटण्याचं काम केलं आणि मतदारांना भेटत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो भाव होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या उमेदवारांच्या प्रती त्यांची आत्मीयता होती जो विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळच्या प्रती आणि दादांच्या प्रती होता तो आपसुकच त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला या प्रभागात दिसून आला आज माझा प्रचार करण्याचा आजचा पहिलाच दिवस आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद प्रभाग क्रमांक मधल्या ह्या परिसरातून दिलेला आहे हा फक्त आणि फक्त म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराने जो विकास केलेला आहे त्याच्या के प्रति आपण दिसून येतो मला आवर्जून तुम्हाला सांगायचं लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा एक वेगळ्या वातावरणामध्ये निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा काही काहीनं जाणीवपूर्वक काही गोष्टी फे के काम केले काही भावना काही लोकांच्या भडकवल्या आणि दिशाभूल करण्याचं काम सर्व जुन्नरकरांचं केलं आपण पाहिलं माहिती पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वर्षभर जेव्हा काळ लोटला तेव्हा संपूर्ण तालुक्यात संपूर्ण शहरात आणि या प्रभागामध्ये आपण ज्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहिलो आहे तर त्यांचा सगळ्यांचा भ्रमण झालेला आहे त्याचं कारण असं आहे की आपण जे कामं आपल्या कारकिर्दीमध्ये करतो हे काम पुढं नेण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे विशेषतः आज ज्या इथल्या गणपती मधापैसे आपण उभा आहे एकदा दोनदा मी जेव्हा गणपती तिथं आलो तेव्हा पाऊस चालू होता मोटरसायकलवर फिरत असताना शत्कराला जी शॉल दिली ती डोक्यावर घेऊन आम्ही फिरत होतो इथला जो मंडप होता इथं लोकांना जिथे जिथं परिसरामध्ये शेड आहे तिथे उभं राहायचं आणि मंडळातल्या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की आतू शेड की हा गणपती बाप्पा आम्हाला कायम त्याचं ठेवायचं त्याच्यासाठी काम करा आम्ही सर्व त्याचं नियोजन केलं आणि ह्या मंडळाचं गणपतीचं मंदिर उभं केलं हे माझं मी भूषण सांगत नाही हे आम्ही विकास कामं केली ते इतर सांगू पण ह्या गणपती मंदिराचं आणि ह्या मंडळाचं या बाप्पाचं काम करण्याचं योग माझ्याकडे आला हे माझं भाग्य आहे मला या बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळाली आहे आणि अशी सेवा आम्ही जुन्नर शहरामध्ये अनेक कामांमध्ये केली आणि विशेषतः या प्रभागामध्ये जे काम केलेत जे मंजूर केलेत जे कामं काही चालू आहेत याची मी तुम्हाला वाचन करून दाखवतो अमोल गायकवाडांच्या घराशेजारी तीस लाख रुपयाची व्यायामशाळा आपण मंजूर केली भास्कर घाट स्मशानभूमीच्या सुधारणासाठी दीड कोटी रुपयाची असं निधी विशेषतः मारुती रायावर आमची श्रद्धा बेळीयाळीतल्या मारुती मंदिराच्या सभामंडपासाठी जेव्हा आम्ही पैसे दिले तेव्हा संरक्षण भिंत व्हावी अशी लोकांची मागणी होती म्हणून सगळ्या निधी आम्ही जवळपास साठ लाख रुपये देऊ दिल्या वरच्या माळेवाड्याचं मारुती मंदिराचं सभामंडप जेव्हा करायचं होतं त्या सभामंडपासाठी तीस लाख रुपयाचा निधी दिलेलं आहे श्री शयनेश्वर मंदिर आपलं शनिदेवाचं जे मंदिर आहे त्याच्या सभागृहासाठी तब्बल साठ लाख रुपये दिले त्याचं काम करत आहे लोणावळ्याच्या गणपती मंडळाचं मी आहे हाय मास्क या प्रभागामध्ये जवळपास चाळीस लाख रुपयाचे आपण लावले गडदमाळा रस्ता वीस लाख रुपयाचा आपण इथं निर्माण केलेला आहे असे जवळपास साडेतीन कोटी रुपयाचे काम आपण या प्रवागामध्ये करण्याचं काम काकद आमच्या पाठीमाग आहे पण एक गोष्ट मला आवर्जून तुम्हाला सांगायची बरीचशी कामं विशेषतः आपल्या माळेवड्याच्या सवा मंडपाचा आणि शनी मंदिराच्या कामाला स्टे आलेला आहे ते काम थांबलेलं आहे निधी मंजूर केला आहे पण काम पुढे नेण्यासाठी काही नतभ्रष्ट लोकांनी हे काम फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अतुल बेनकेंच्या मार्फत मंजूर झाल्यामुळं त्यांनी काहीतरी खुसपॅट काढलं आणि त्यांना स्टे आणलं काम अतुल बेनकेंचं नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाही आजितदाचं नाही आम्ही लोकांचे करी आहेत आणि सेवक म्हणून आम्हाला या लोकांना निवडून द्यायचं आहे आम्ही काम आमच्या देवाचं केलेलं आहे ज्या देवाचं काम ज्या लोकांनी थांबवलं अशा लोकांना आपल्या या इलेक्शनमध्ये धडा हा शिकवलाच पाहिजे माझ्या शरीर काम ज्यांनी थांबवलं अशा लोकांना हा धडा शिकवलाच पाहिजे मी ठामपणाने सांगतो दादा या शहरामध्ये एक दिवस प्रचारला येणार आहे दादांच्या एक कानावरती गोष्ट घातली आणि त्यांना सांगणार आहे की नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर नगराध्यक्ष म्हणून स्नेहल वैमी खोत जेव्हा निवडून येतील तेव्हा दुसऱ्या दिवशी दादांनी जर काही काम करायचं असेल तर माझ्या शहरातल्या जेवढ्या जाती धर्मातले जे लोक आहेत मग लिंगायत समाजाचे केले कासार समाजाचे केले सोनार समाजाचे केले मुस्लिम बांधवांचे केले कुंभरवाडीतले केले ढोर समाजाचे केले कुठले नाही केले जैन समाजाच्या जवळपास एक कोटीच्या खालच्या एक कोटी रुपये दिला या सगळ्या समाजाच्या काम नगराध्यक्ष पदाची माण खोत त्यांच्याकडे पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर काय काम चालू करत असेल तर ही सगळी देवांची काम आपल्या चालू करायचे आहेत हे छत्रपती शिवाजी महाराज बाप्पा छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये सर्व जाती धर्मातले लोक एकत्र गुन्हे ने आणायचे तसंच आपल्याला शहराला चांगल्या दिशेने द्यायचे जातीचं ध्रुवीकरण काही मंडळी करतात ते आपल्याला होऊन द्यायचं नाही आमचा जन्म जुन्नर शहरामध्ये झालाय असं प्रत्येक व्यक्तीला त्याचा आनंद आणि समाधान वाटलं पाहिजे छत्रपतींच्या विचाराचं चांगल्या प्रकारचं राज्य या जुन्नर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्यासाठी पुन्हा निर्माण करण्यासाठी सर्व घड्याळच्या उमेदवाराला आपण बहुमताने निवडून द्यावं एवढीच मी आपल्या सर्वांना नम्रतेशी विनंती करतो पुढच्या सात आठ दिवसामध्ये आपसा आपसात कुठल्याही प्रकारचं गैरसमज निर्माण न करता काही लोक मुद्दामून एक वेगळ्या वाळल्यावर ही निवडणूक नेण्याच्या प्रयत्नात आहे त्याची प्रसिद्धी काही काल करून समज असते ती पाहायला मिळाली पण आपण सर्वजण जागेवर थांबून शांततेमध्ये लोकांमध्ये राहून मी पण तुमच्यावरच आठ दिवस इथं आहे तो विश्वास निर्माण करून चांगल्या प्रकारचं घड्याचं मतदान आपण करून घ्यावं एवढी मी विनंती करतो कुणीही काय वेगळ्या वळणाला जरी न्यायचा प्रयत्न केला तर शांततेच्या मार्गाने आपल्याला पुढं जायचं आहे काही लोक पैशाचा वापर करायचा प्रयत्न करतील वेगळ्या वेगळ्या पिळवणूक करायचा प्रयत्न करतील पण आपल्याला तशा कुठल्या गोष्टीला ना लागता लोकशाही मार्गाने विकास आणि सर्वसामान्य जनता हा केंद्रबिंदू ठेवून आपल्या या निवडणुकीला सामोरं जायचे एवढंच मी तुम्हाला सांगतो आजच्या रॅलीमध्ये तुम्ही सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो प्रसारमाध्यमांचे जे काही लोक इथं आलेत इलेक्शन कमिशनचे बाबा इथं आलेत तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो उद्या सात नंबरमध्ये आहे तो आपले कल्याणपेठ वरले आणि शंकरपुरा त्या परिसरामध्ये आहेत तिथं जे काही आपले मतदान असेल काही लोक इथं आहेत तुम्ही पण तिथं सहभागी व्हावं अशी मी तुम्हाला विनंती करते आज रॅलीमध्ये फिरत असलेली प्रत्येक घरात जेव्हा एक जायचो तेव्हा रोहिणीताई आणि प्रशांत जवळपास त्याले म्हटलं अरे तू पाच वेळा आला आता कशाला येतो म्हणजे इतका संपर्क त्यांचा आहे आणि प्रत्येकालाकडून तुमच्यासाठी खूप अपेक्षा आहे तुमच्या दोघांकडून आणि स्नेहलता आहे तुमच्याकडून या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आजी दादा भक्कमपणे तुमच्या पाठीमागे उभा आहे एवढं नाही या सांगतो पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय